गेल्या काही दिवसांपासून तुळजापूरमधील ड्रग्ज प्रकरण चांगलंच चर्चेत आहे. आतापर्यंत या ड्रग्ज प्रकरणात एकूण 25 आरोपी निष्पन्न झाले. अजूनही पोलीस या ड्रग्ज तस्करीचा तपास करत असून भविष्यात आणखी मोठे धागेदोरे पोलिसांना लागण्याची शक्यता आहे. दरम्यान आता या ड्रग्ज तस्करी प्रकरणी राजकीय आरोप प्रत्यारोप होत आहेत. विशेष म्हणजे हा मुद्दा थेट संसदेपर्यंत पोहोचलाय. या ड्रग्ज प्रकरणात नेत्यांच्या कार्यकर्त्यांचा समावेश असल्याचा आरोप महाविकास आघाडी तसेच महायुतीच्या नेत्यांनी एकमेकांवर केलाय. नक्की विषय काय झालाय आपण या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता विषयाकडे वळूया. तर विषय असा आहे, tuljapur drugs प्रकरण आता राज्यभर गाजते. या प्रकरणात राजकीय नेत्यांच्या कार्यकर्त्यांची नावे समोर आली. त्यामुळेच आता हे ड्रग्ज तस्करी प्रकरण चर्चेच्या केंद्रस्थानी आले. तुळजापूर तालुक्यातील तालमवाडी येथे फेब्रुवारी महिन्यात पोलिसांनी कारवाई करून MD drugs जप्त केला होता. पोलिसांनी एकूण 2.5 लाख रुपये किमतीच्या एकूण 59 MD ड्रग्जच्या पुड्या जप्त केल्या होत्या. त्यानंतर या ड्रग्ज तस्करी प्रकरणात अनेकांना अटक करण्यात आली. आतापर्यंत पोलिसांनी ड्रग्ज प्रकरणात एकूण 25 आरोपींची नावं निश्चित केली. यातील 14 आरोपींना अटक करण्यात आली आहे, तर 11 आरोपी अजूनही फरार आहेत. सर्वात धक्कादायक गोष्ट म्हणजे तुळजापूर येथील तुळजाभवानी मंदिराशी संबंधित 13 पुजाऱ्यांचा ड्रग्ज रॅकेट प्रकरणाशी समावेश आढळल्यामुळे एकच खळबळ माजली. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी यासंबंधी अत्यंत कठोर भूमिका घेत या प्रकरणात माझा सक्का भाऊ आढळला तरी त्याला सोडणार नसल्याचे ठणकावून सांगितले. तुळजापूर येथील ड्रग्ज रॅकेट प्रकरणात 13 आरोपी पुजाऱ्यांचे राजकीय कनेक्शन समोर आले. हे सर्वजण सत्ताधारी व विरोधी बाकावरील विविध राजकीय पक्षांचे कार्यकर्ते आहेत. ड्रग्ज तस्करी प्रकरणात एकमेकांवर आरोप करताना आमदार राणा जगजित सिंग पाटील आणि खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या कार्यकर्त्यांनी एकमेकांचे आरोपी बरोबरचे फोटो सोशल मीडियावरती पोस्ट केले. हे सर्व घडत असताना म्हणजेच ड्रग तस्करीचे कथित राजकीय कनेक्शन उघड झाल्यानंतर संभाजीनगरचे विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्रा हे धाराशिव जिल्ह्यात तळ ठोकून आहेत. याच ड्रग्ज प्रकरणावर बोलताना धाराशिवचे ठाकरे शिवसेनेचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी आमदार राणा जगजित सिंग पाटील यांच्यावर निशाणा साधलाय. tuljapur drugs प्रकरणाची केंद्रीय नार्कोटिक्स ब्युरोकडून चौकशी करावी अशी थेट मागणी त्यांनी संसदेत केली. तर आमदार राणा जगजित सिंग पाटील यांनी आरोपी कुठल्याही पक्षाचा असला तरी त्याला सोडू नका अशा सूचना जिल्हा पोलीस अधीक्षक संजय जाधव यांना दिल्यात. दुसरीकडे आमदार राणा जगजित सिंग पाटील यांचे कार्यकर्ते ड्रग्ज प्रकरणात आरोपी असल्याचा आरोप काँग्रेसच्या धीरज पाटील यांनी केलाय. हा आरोप करताना धीरज पाटील यांनी आमदार राणा जगजित सिंग पाटील यांचे आणि आरोपीचे सोबतचे फोटो दाखवले. यासह भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनीही सोशल मीडियावर खासदार ओमराजे निंबाळकर व आरोपीचे फोटो व्हायरल करत खासदार ओमराजे निंबाळकर यांच्यावर निशाणा साधलाय.
त्यामुळेच ही सगळी परिस्थिती पाहता छत्रपती संभाजीनगरचे विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्रा यांनी धाराशिव जिल्ह्यात येऊन तुळजापूर ड्रग्ज प्रकरणाचा आढावा घेतलाय. 2 दिवसापासून पोलीस महानिरीक्षक मिश्रा हे जिल्ह्यात तळ ठोकून आहेत. अशा स्थितीत श्री तुळजाभवानीचे तुळजापूर ड्रग्ज तस्करीपासून कोण वाचवणार हा प्रश्न निर्माण झालाय. आता ड्रग्ज देवाच्या मंदिरापर्यंत पोहोचू लागलेत, तर कधीतरी असा दिवस येईल जेव्हा प्रत्येकाच्या घराघरात ड्रग्ज दिसायला लागतील. तेव्हाही असंच एकमेकांवर आरोप होणार का? तुमचं या प्रकरणावर मत काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी Vishay Asay चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.